नमस्कार. MANOSANTULAN उपक्रमामध्ये मी Dr.Jitendra Gandhi आपले सर्वांचे स्वागत करतो. आज जो विषय मी आपल्यासमोर मांडणार आहे त्या विषयाचं शीर्षक असं आहे की आपल्या आजूबाजूच्या इतरांनी बदलत जावं पण मी मात्र बदलणार नाही. शीर्षक थोडं मोठं आहे, परंतु ही संकल्पना समजून घेणं फार महत्त्वाचे आहे. मानसिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून व आपल्या पूर्ण व्यक्तिमत्वामध्ये नवीन बदल घडवून घेण्यासाठी ही संकल्पना समजून घेणं फार महत्त्वाचे आहे. आपल्या आजूबाजूला असणारी माणसं, आपल्या आजूबाजूला असणारं जग आणि आपण स्वतःसुद्धा रोज क्षणाक्षणाला बदलत आहोत. आपल्या आजूबाजूचं तंत्रज्ञान, आपल्या आजूबाजूचं अर्थकारण, आपल्या आजूबाजूचं समाजकारण, आपल्या आजूबाजूचं राजकारण हे क्षणाक्षणाला बदलत आहेत. आणि ह्या सर्व बदलांमध्ये आपल्याला असं अपेक्षित आहे की आपल्या आजूबाजूचं जग, आपल्या आजूबाजूची माणसं बदलत राहावीत, परंतु मी माझ्या विचारांवर, मी माझ्या व्यक्तिमत्वावर, मी माझ्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये, मी माझ्या जगण्याच्या पद्धतीमध्ये का बदल करून घ्यावा, अशा पद्धतीची एक द्विधा मनस्थिती आपल्या मनामध्ये नेहमी निर्माण होते. आपल्या आजूबाजूला काहीही स्थिर नसताना आपल्याला मात्र आपल्या आयुष्यामध्ये आपल्या जगण्यासंदर्भातली स्थिरता खूप महत्त्वाची वाटते. आपल्याला असं वाटतं की माझी जगण्याची जी पद्धत आहे ती मी कधीच बदलणार नाही, माझ्या विचारांची जी पद्धत आहे मी ती कधीच बदलणार नाहीत, माझ्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये, माझ्या रिस्पॉन्स देण्याच्या पद्धतीमध्ये, माझा राग व्यक्त करण्याच्या पद्धतीमध्ये, माझ्या विचारांमध्ये मी काहीही बदल करणार नाहीत, परंतु इतर लोकांनी, माझ्या आजूबाजूच्या लोकांनी बदलावं आणि माझ्या ह्या विचारांच्या व्यक्तिमत्वाला अनुसरून वागावं, अशा पद्धतीची एक मानसिक रचना आपली सर्वांची असते. परंतु आपण हे लक्षात घेत नाही की सकाळी उगवलेला सूर्य संध्याकाळपर्यंत मावळतो आणि स्वतःमध्ये बदल करून घेतो, आणि रात्री उगवलेला चंद्र हा दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं स्वतःचं स्वरूप नष्ट करून सूर्याला आमंत्रित करतो. त्यामुळे इतकं विराट कार्य हे ब्रह्मांडामध्ये चालतं, ते सुद्धा बदलाला अनुकूलून आहेत. ते कुठेही स्वतःला त्रास करून घेत नाहीत की मी स्वतः का बदलू. आपल्या आजूबाजूला असणारे जे 3 ऋतू आहेत ते सुद्धा 3 ते 4 महिन्याने बदलून जातात, परंतु त्या बदलण्यामध्ये कुठलाही त्यांना त्रास होत नाही. त्यांचं बदलणं आणि त्यांचं आगमन आणि त्यांचं बदलणं अतिशय स्वाभाविकपणे आणि नैसर्गिकपणे चालतं. परंतु मानवी विचारांमध्ये किंवा मानवी जगण्यामध्ये माझ्या विचारांना अधिष्ठान प्राप्त व्हावं, माझ्या विचारांना एक उंची प्राप्ती व्हावी, याच्यासाठी आपण आयुष्यभर अट्टहास करीत राहतो.
मी बदलणार नाहीत, परंतु इतरांनी बदलत राहावं असा अट्टहास आपण करीत राहतो. मी बदलणार नाही हा एक मोठा इगो आहे, हा एक अहंकार आहे. बदल हा सृष्टीचा, बदल हा या पूर्ण ब्रह्मांडाचा एकमेव नियम आहे जो आपल्या सर्वांना पण लागू पडतो. परंतु आपण बदलाला सहजासहजी तयार होत नाहीत आणि जर आपण बदलाला तयार झालो नाही तर आपल्या व्यक्तिमत्वामध्ये आत्ता ह्या गरजेला कशा पद्धतीची भूमिका, अशा कशा पद्धतीचं व्यक्तिमत्व गरजेचं आहे ते मात्र निर्माणच होणार नाही. आपल्या आजूबाजूला काही स्थिर नसताना मात्र माझं आयुष्य माझ्या विचारांप्रमाणे स्थिर राहावं, माझ्या योजनांप्रमाणे स्थिर राहावं असा आपण अट्टहास का करतो? आता जेव्हा आपल्याला लक्षात आलं की माझ्या विचारांमध्ये, माझ्या पूर्ण अंतर्गत व्यक्तिमत्वामध्ये थोडा थोडा बदल करून घेणं शक्य आहे आणि त्यासाठी मी तयार असायला पाहिजे. आकस्मिक मोठा बदल शक्यतोवर लवकर घडून येत नाहीत. त्यामुळे आपण चर्चा करतोय त्या सूक्ष्म बदलांची. रोज थोडा थोडासा बदल माझ्या वागण्यामध्ये, माझ्या विचार करण्यामध्ये, माझ्या प्रतिसाद देण्यामध्ये, ज्याला आपण रिस्पॉन्स म्हणतो, माझ्या राग व्यक्त करण्याच्या पद्धतीमध्ये, माझ्या आजूबाजूच्या जगाला समजून घेण्याच्या पद्धतीमध्ये थोडा थोडा बदल करत गेलो तर काही कालांतराने असं आढळेल की आपण या आयुष्यासाठी अधिक चांगल्या पद्धतीने तयार झालेलो आहोत. रोज थोडासा बदल, किंचितसा बदल, हा बदल दुसऱ्यांसाठी नसेल, हा बदल आपल्या स्वतःसाठी स्वतःने निर्माण केलेला असेल. त्यामुळे कुठेही स्पर्धा करण्याची गरज नाही की माझ्यामध्ये काय बदल झाले आणि काय बदल होऊ शकले नाही. हा एक प्रवास आहे जो आपल्याला स्वतःला करायचा आहे. आयुष्याला अपेक्षित असलेलं वर्तन, आयुष्याला अपेक्षित असलेलं व्यक्तिमत्व घडवणं ही आपली स्वतःची जबाबदारी आहे. रोज छोटा छोटा केलेला स्वतःमध्ये बदल हळूहळू एक सकारात्मक चेतना आपल्या सर्वांमध्ये तयार करीत असतो. हा बदल आपल्या स्वतःच्या मनाच्या विश्रांतीसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. आपलं मन नेहमी जे अस्थिर असतं, असुरक्षित असतं, भीतीदायक असतं, संशयात्मक असतं, ते अशासाठी असतं की आपल्याला असं वाटतं की मी माझ्या मनामध्ये, मी माझ्या व्यक्तिमत्वामध्ये काहीही बदल करणार नाहीत आणि जर हे बदल आले तर त्याचा आपण त्रास करून घेतो. त्यामुळे आजपासून आपण आपल्या आयुष्याला गरजेचे असणारे विचार, आपल्या आयुष्याला गरजेचे असणारे मानसिक धोरण आपण जर अवलंबण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला मोठ्या प्रमाणात या जगामध्ये रमताना त्रास होणार नाही.
जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये एखादं मोठं वादळ निर्माण होतं तेव्हा आपण त्या वादळाशी संघर्ष करण्यापेक्षा आपल्या स्वतःमध्ये जर योग्य त्या पद्धतीने बदल करून घेतले तर सहजासहजी आयुष्यातली वादळं हे निघून जात असतात. परंतु आपण त्या पद्धतीने मनोभूमिका तयार करत नाहीत आणि प्रत्येक वादळाला, प्रत्येक संघर्षाला आपण स्वतःहून त्यामध्ये स्वतःला झोकून देत असतो. परंतु त्यामध्ये बरीच मानसिक शक्ती, मानसिक एनर्जी वाया जात असते. त्यामुळे छोटे छोटे बदल करून जर आयुष्यातले बहुतांशी संघर्ष टाळता आले तर ते टाळण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. हा माणूस असाच का वागतो, हा माणूस तसाच का विचार करतो, ही व्यक्ती अशीच का वागते, हे वातावरण असंच का, माझ्या आईवडिलांमध्ये असंच का, माझ्या नवऱ्यामध्ये हा प्रॉब्लेम्स का, माझ्या जोडीदारांमध्ये हा प्रॉब्लेम्स का, माझ्या मुलांमध्ये हे प्रॉब्लेम्स का, या सर्व प्रॉब्लेमची शृंखला आपल्याला गुंतवून टाकणारी असते. त्यामुळे ह्या सर्व प्रॉब्लेमच्या शृंखला सोडवण्याचा प्रयत्न जरूर करावा, परंतु जर ते कोडे सुटत नसतील तर मात्र आपण स्वतःमध्ये अपेक्षित असलेले बदल करून घ्यावेत. त्यामुळे आजची ही जी क्लिप आहे ती क्लिपचा जो सारांश आहे तो असा आहे की आपल्याला सदैव असं वाटतं की आपल्या आजूबाजूच्या माणसांनी बदलावं आणि आपल्याला अपेक्षित असणाऱ्या भूमिका त्यांनी घ्याव्यात, परंतु ते स्थिर नसतं, ते सुद्धा बदलतं, ते सुद्धा लोकांवर अवलंबून असतं. परंतु माझ्या आजूबाजूच्या वातावरणाला मला सदृढ राहण्यासाठी, मला मानसिक, शारीरिक, बौद्धिक, आर्थिक व सामाजिकदृष्ट्या सक्षम राहण्यासाठी मला काय बदल करून घ्यायचे आहेत, हे बदल आपल्या स्वतःला करून घेणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे स्वतःमध्ये बदल करणं हे इतरांमध्ये बदल करण्यापेक्षा खूप पटीने सोपी असतं, शाश्वत असतं आणि लाभदायक असतं. आपल्याला ही क्लिप कशी वाटली त्याबद्दलचा अभिप्राय जरूर कळवा. Thank you so much one and all.